हे एक मिनिट, फक्त एक मिनिट मला द्या. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकून ओपन केला असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की हे फक्त अजून एक राशी भविष्य आहे, तर थांबा, ही चूक करू नका. कारण आज या क्षणी तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, हा कोणताही योगायोग नाही, हा एक संकेत आहे. होय, मी तुमच्याशीच बोलतीये, माझ्या मिथुन राशीच्या खास मैत्रिणींनो आणि मित्रांनो. मला माहीत आहे, गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला काहीतरी वेगळं जाणवतंय, नाही का? असं वाटतंय की तुमच्या आजूबाजूला सगळं काही सामान्य आहे, लोक हसतायत, गप्पा मारतायत, पण तुमच्या आत, तुमच्या मनाच्या एका कोपऱ्यात एक विचित्र शांतता आहे. एक अशी शांतता जी तुम्हाला अस्वस्थ करतीये. तुम्हाला रात्री झोप लागत नाहीये किंवा पहाटे तीन चारच्या सुमारास अचानक जाग येतेय आणि त्यानंतर विचार थांबतच नाहीत. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही गर्दीत असूनही एकटे आहात आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला असं सतत वाटतंय की काहीतरी मोठं घडणार आहे, पण ते काय आहे हे तुम्हाला सांगता येत नाहीये. घाबरू नका, हे डिप्रेशन नाहीये, हे टेन्शन नाहीये, हे तुमच्या आत्म्याचं एक कॉलिंग आहे. आज मी तुमची ताई, तुमची सखी तुम्हाला त्या गुप्त सत्याची जाणीव करून देणार आहे जी आत्तापर्यंत तुम्हाला कोणत्याही ज्योतिषानं सांगितलं नाही. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून तुमच्या आयुष्यात एक असा अध्याय सुरू झालाय ज्याची पानं अजून कोरी आहेत आणि तिथे काय लिहिलं जाणार आहे हे फक्त तुम्हालाच ठरवायचं आहे. आज आपण बोलणार आहोत तुमच्या तिसऱ्या डोळ्याबद्दल, तुमच्या सिक्स्थ सेन्सबद्दल आणि त्या तीन भयानक चुकांबद्दल ज्या तुम्ही सध्या करत आहात. तयार आहात? मग डोळे बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि ऐका तुमच्या नियतीचा आवाज. मला माहीत आहे, सध्या तुमच्या मनात दोन वेगवेगळी युद्ध सुरू आहेत. मिथुन राशी, जी बुधाची राशी आहे, बुद्धिमत्तेची राशी आहे, तुमचं मन कधीच शांत बसत नाही. पण दोन हजार सव्वीसच्या या फेब्रुवारी महिन्यात ग्रहांची जी स्थिती निर्माण झाली आहे ती तुम्हाला आतून पिळवटून टाकणारी आहे. एकीकडे गुरु तुमच्याच राशीत बसला आहे. तुम्हाला वाटतंय की मी खूप काही करू शकते, माझ्यात खूप ताकद आहे. तुम्हाला नवीन स्वप्न पडतायत, काहीतरी नवीन बिझनेस करावा, नवीन जॉब शोधावा किंवा कुठेतरी दूर निघून जावं असं वाटतंय ना? पण दुसरीकडे दुसरीकडे शनिदेव तुमच्या कर्मभावात बसून तुम्हाला जमिनीवर खेचतायत. जसे एखादा घोडा वेगाने धावू पाहतोय पण त्याला एका जड गाडाला जुंपला आहे. तुम्हाला सध्या काय फिलिंग येतंय ते मी सांगते, आणि जर हे शंभर टक्के खरं असेल तरच तुम्ही हा व्हिडिओ पुढे बघा. गेल्या पंधरा दिवसांपासून तुम्हाला तुमच्या जवळच्या माणसांचा राग येतोय. ज्या लोकांवर तुम्ही जीव ओवाळून टाकला, ज्यांच्यासाठी तुम्ही स्वतःच्या आनंदाचा त्याग केला, तेच लोक आता तुम्हाला गृहीत धरतायत, टेकन फॉर ग्रँटेड. तुम्हाला वाटतंय माझं कोणीच नाहीये का, मला समजून घेणारं कोणी उरलं नाही का? आणि त्यातच तुम्हाला काही विचित्र स्वप्न पडतायत. कधी जुन्या घराचं स्वप्न, कधी हरवल्याचं स्वप्न किंवा कधी पाण्यात बुडल्यासारखं वाटणं. हे काय आहे? मैत्रिणींनो, हे तुमचे पूर्वज आणि तुमची कुलदेवता तुम्हाला जागे करण्याचा प्रयत्न करत आहेत.
कारण जून दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्यात जो सुवर्णकाळ येणार आहे त्याची ही अग्निपरीक्षा आहे. आणि दुर्दैवानं नव्वद टक्के मिथुन राशीचे लोक या परीक्षेत नापास होतात. का? कारण ते या संकेतांकडे दुर्लक्ष करतात. पण तुम्ही नाही, तुम्ही आज हे गुपित जाणून घेणार आहात. आता लक्ष देऊन ऐका. मी तुम्हाला तीन असे गुप्त संकेत, सिक्रेट साईन्स सांगणार आहे जे सध्या तुमच्यासोबत घडतायत. जर यातील एकही संकेत तुम्हाला दिसला तर समजून जा की तुमची वेळ बदलणार आहे. संकेत क्रमांक एक, अचानक हरवलेली वस्तू सापडणे किंवा जुन्या आठवणींचा पूर येणे. तुम्हाला सध्या जुने फोटो, जुन्या डायऱ्या किंवा एखादी अशी वस्तू अचानक समोर येत आहे जी तुम्ही विसरला होतात, किंवा अचानक दहा वर्षांपूर्वीच्या एखाद्या मित्रमैत्रिणीचा फोन किंवा मेसेज आला. हे साधं नाहीये. याचा अर्थ असा आहे की राहू आणि केतू तुमच्या कर्माचा हिशेब पूर्ण करतायत. नियती तुम्हाला आठवण करून देतीये की ज्या चुका तुम्ही भूतकाळात केल्या त्या आता पुन्हा करू नका. कोणीतरी जुनं तुमच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न करताय, पण यावेळी तुम्हाला सावध राहायचं आहे. दरवाजा उघडायचा की नाही हे खूप विचार करून ठरवा. संकेत क्रमांक दोन, इलेक्ट्रॉनिक्स आणि संवादातील अडथळे. तुमचा फोन अचानक हँग होतोय, महत्त्वाचे मेसेज वेळेवर पोहोचत नाहीयेत किंवा तुम्ही जे बोलताय त्याचा लोक भलताच अर्थ काढतायत. मिथुन राशीचे स्वामी बुध आहेत आणि जेव्हा बुध तुम्हाला वॉर्निंग देतो तेव्हा तुमची सर्वात मोठी शक्ती, तुमचं बोलणं, हेच तुमचं शत्रू बनतं. सध्या तुम्ही जितकं स्पष्टीकरण द्याल तितके तुम्ही जास्त फसाल. त्यामुळे माझा हा सल्ला गाठीशी बांधा. पुढचे चाळीस दिवस मौन हेच तुमचं शस्त्र आहे. जिथे गरज नाही तिथे बोलू नका. तुमचं मौन लोकांना जास्त अस्वस्थ करेल, तुमचे शब्द नाही. संकेत क्रमांक तीन, पायांना किंवा पाठीला होणारा त्रास. हे खूप विचित्र वाटेल, पण लक्ष द्या. सकाळी उठल्यावर तुमच्या पायाच्या टाचा दुखतायत किंवा पाठदुखीचा त्रास वाढलाय. वैद्यकीय कारण असेल तर डॉक्टरांकडे जा, पण ज्योतिषानुसार शनी महाराज मीन राशीत म्हणजे पाण्याच्या राशीत असल्यामुळे तुमच्या शरीरातील वायू आणि जलतत्व बिघडलं आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही दुसऱ्यांचं ओझं अंगावर जास्त घेत आहात. हा संकेत आहे, ओझं खाली ठेवा. दुसऱ्यांच्या समस्या सोडवणं बंद करा आणि स्वतःकडे बघा. पण ताई, मग चांगल्या दिवसांचं काय? तुम्ही तर फक्त भीती दाखवताय. नाही, अजिबात नाही. मी तुम्हाला तयार करतीये, कारण आता मी जी बातमी देणार आहे ती ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. जून दोन हजार सव्वीस ही तारीख लिहून ठेवा. दोन जून दोन हजार सव्वीसला गुरु म्हणजे ज्युपिटर तुमची रास सोडून कर्क राशीत प्रवेश करणार आहेत, जिथे ते उच्च म्हणजे एक्झॉल्टेड होतात. पण त्याआधीचा हा काळ म्हणजे आत्तापासून मे महिन्यापर्यंतचा काळ हा तपस्येचा आहे.
ज्या मिथुन राशीच्या व्यक्तींनी या काळात संयम ठेवला त्यांच्यासाठी तीन गोष्टी नक्की घडणार आहेत. एक, आर्थिक चमत्कार. होय, मी चमत्कार हा शब्द वापरतीये. एका अशा ठिकाणून पैसा येईल जिथून तुम्हाला अपेक्षाही नव्हती. कदाचित वडिलोपार्जित संपत्ती, अडकलेले पैसे किंवा लॉटरीसारखा लाभ. पण हे फक्त त्यांनाच मिळेल जे आता लालच करणार नाहीत. दोन, नात्यात सत्यता. तुमच्या आयुष्यातून दोन खोटी माणसं कायमची निघून जातील. सुरुवातीला तुम्हाला त्रास होईल, तुम्ही रुडाल, पण नंतर तुम्हाला कळेल की ते कचरा होते जे नियतीनं साफ केले. आणि त्यानंतर एक अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल किंवा नातं घट्ट होईल जी शेवटपर्यंत साथ देईल. तीन, गुप्त शक्तीचा उदय. तुमच्यातील एक अशी कला, एक असा टॅलेंट जे तुम्ही विसरला आहात, कदाचित गाणं, लिहिणे किंवा बिझनेस आयडिया, ती अचानक बाहेर येईल आणि तुम्हाला नाव मिळवून देईल. आता या सर्वांवर उपाय काय? मला तुम्हाला महागड्या पूजा किंवा रत्न सांगायची नाहीत. मिथुन राशीसाठी या विशिष्ट ग्रहांच्या स्थितीत एक अत्यंत प्राचीन आणि सिद्ध जल उपाय आहे जो तुम्हाला रोज रात्री करायचा आहे. हा उपाय नीट ऐका. रोज रात्री झोपण्यापूर्वी एका तांब्याच्या किंवा काचेच्या ग्लासात पाणी घ्या. ते पाणी हातात धरा आणि दिवसभरात झालेला सगळा त्रास, सगळा राग त्या पाण्यात पाहत आठवा आणि मग म्हणा, मी हे सगळं या पाण्याला अर्पण करते. आणि ते पाणी बेसिनमध्ये किंवा झाडाला न घालता टॉयलेटमध्ये ओतून द्या, फ्लश करा. हे सायकोलॉजिकल वाटेल, पण हे नकारात्मक ऊर्जा विसर्जन आहे. त्यानंतर पुन्हा एक ग्लास स्वच्छ पाणी भरा आणि त्याकडे बघून तुमच्या स्वप्नाबद्दल बोला. मी आनंदी आहे, मी सुरक्षित आहे, माझं नशीब उघडलं आहे. आणि ते पाणी प्या. फक्त एकवीस दिवस हा प्रयोग करा. तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या तेजात आणि लोकांच्या वागण्यात काय फरक पडतो हे बघून तुम्ही थक्क व्हाल. माझ्या मैत्रिणींनो, मिथुन राशी ही वाऱ्याची राशी आहे. तुम्हाला कोणी बांधून ठेवू शकत नाही. लोक तुम्हाला चंचल म्हणतात, पण त्यांना माहीत नाही की तुम्ही एका वादळासारखे आहात. सध्याचा काळ थोडा कठीण आहे, अंधार दाटला आहे, पण लक्षात ठेवा, पहाटेचा तारा दिसण्याआधीच रात्र सर्वात जास्त काळी असते. तुम्ही एकटे नाही आहात. हे ब्रह्मांड, ही निसर्गशक्ती तुमच्या पाठीशी आहे आणि मी मी रोज प्रार्थना करतेय तुमच्यासाठी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्याशी यातली कोणती गोष्ट कनेक्ट झाली? मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हर हर महादेव किंवा जय श्री कृष्ण लिहून आपली उपस्थिती लावा, जेणेकरून मला कळेल की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही खूप अनमोल आहात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रहस्यासह. शुभम भवतु.